नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण Shivaji University Kolhapur याकरिता PhD entrance examination म्हणजेच पेट परीक्षेचं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि सोबतच मित्रांनो एक्झामिनेशनची डेटसुद्धा आपल्याला आलेली दिसून येतं. Kolhapur येथील PhD entrance examination म्हणजेच पेट परीक्षा जी आपली आहे ते येत्या 9 ते 10 तारखेला आपल्याला होताना दिसून येतं आणि यामध्ये सेक्शन ए खूप महत्त्वाचा आहे आणि सेक्शन ए हा रिसर्च मेथडॉलॉजीवर आधारित आहे. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण रिसर्च मेथडॉलॉजीवर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आपण डिस्कशन करणार आहोत, जे आपल्या येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सोबतच मित्रांनो रिसर्च मेथडॉलॉजी सेक्शन ए हा येणाऱ्या पेट परीक्षेमध्ये खूप महत्त्वाचा आहे. यासाठी 3 डे क्रॅश कोर्स सुद्धा आपण सुरू करीत आहोत. हा क्रॅश कोर्स दिनांक 6 सप्टेंबर, 7 सप्टेंबर आणि 8 सप्टेंबर या 3 दिवसामध्ये कंप्लीट रिसर्च मेथडॉलॉजी आपली कंप्लीट होणार आहे. या व्यतिरिक्त लाईव्ह सेशन्सच्या माध्यमातून शिकवलं जाईल आणि त्याचं PDF file आणि टेस्ट देखील आपल्या प्रॅक्टिसकरिता अवेलेबल आहे. सो हे सेशन आपल्याला नेहल सर, प्रियंका मॅम आणि विशाखा मॅडमद्वारे होताना दिसून येईल. एक दिवसात 3 लाईव्ह क्लास होणार आहे आणि या लाईव्ह क्लासच्या माध्यमातून कंप्लीट रिसर्च मेथडॉलॉजी आपलं कंप्लीट होईल. सो याची फीज आहे 899. सो आजच आपण जॉईन करा. बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि रिसर्च मेथडॉलॉजीच्या 3 दिवसीय क्रॅश कोर्स जे आहे त्याला जॉईन करा. प्रश्न उत्तर सिरीजला आपण सुरुवात करीत आहोत. यामध्ये सामाजिक दूरत्व अनुमापन तंत्रांची मांडणी कोणी केली? A Bogardus, B Thorndike, C आहे लिकर्ट आणि फोर्थ आहे रोशार्क. सो ऑब्व्हियसली कोणी केली आहे? बोगार्डस यांनी आपल्याला दिसून येतं. सामाजिक अंतर स्केल 1920च्या दशकात एमोरी एस बोगार्डस यांनी विकसित केलं. हे विविध सामाजिक गटांचं, उदाहरणार्थ वेगवेगळं वंश, वांशिकता आणि धर्म, सदस्यांशी वेगवेगळ्या प्रमाणात जवळीक साधण्याचं, सामाजिक संपर्कात सहभागी होण्याची लोकांच्या तयारीचं मोजमाप करते. ओके, चला. या व्यतिरिक्त थर्डोन आणि लिकर्ट यांनी इतर वृत्ती स्केल विकसित केलेला आपल्याला दिसून येतं. समोरचा प्रश्न आहे, एका संशोधकाने एका शाळेत 115 तास सहभागी निरीक्षण अभ्यास केला.
या संशोधनासाठी त्याने करून व काही असंरचित मुलाखत घेऊन शालेय वातावरणाचा उपागम वापरलेला आहे. तर हे बघा, हे संख्यात्मक आहे, बी गुणात्मक, हे पॉझिटिव्ह आहे की ऐतिहासिक आहे? सो व्हेरी करेक्ट आन्सर हे गुणात्मक आहे. बघा, संशोधनात सहभागी निरीक्षण आणि असंरचित मुलाखतींचं समावेशन आहे, जे गुणात्मक संशोधनाचं वैशिष्ट्यपूर्ण पद्धती आहे. गुणात्मक संशोधन संख्यात्मक मोजमापाऐवजी अर्थ, अनुभव, सामाजिक संदर्भांचा शोध घेण्यासाठी आणि समजून घेण्यावर लक्ष देतं. कारण गुणात्मक संशोधनामध्ये आपण गुणांचं वर्णन करीत असतो. जसं की समाजाचं वर्णन करायचं आहे, सो ऑब्व्हियसली आपण गुणात्मक संशोधन पद्धती वापरणार. 115 तास निरीक्षणात घालवणे हे संख्यात्मक विश्लेषणाऐवजी सखोल वर्णनात्मक आणि व्याख्यानात्मक दृष्टिकोन दर्शविते. परिमाणात्मक आणि सकारात्मकवादी सारखे पर्याय संख्यात्मक डेटांवर भर देतात आणि ऐतिहासिक संशोधन हे भूतकालीन घटनांचं शास्त्रीय पद्धतीने अभ्यास करण्यासाठी आपण ऐतिहासिक संशोधन पद्धती वापरत असतो. आपला समोरचा प्रश्न आहे, सोयीस्कर नमुना निवड या नावानेही ओळखला जातो. काय? ए सहेतुक नमुना निवड, बी आहे निर्दिष्टांश नमुना निवड म्हणजे पर्पोजिव्ह, सी आहे जजमेंटल नमुना की फोर्थ ॲक्सिडेंटल म्हणजे प्रासंगिक नमुना निवड. सो ऑब्व्हियसली हे ॲक्सिडेंटल आहे, प्रासंगिक नमुना निवड आहे, ज्याला आपण सोयीस्कर म्हणजे सोयीनुसार घेतलेलं किंवा प्रासंगिक नमुना देखील आपण याला म्हणतो. सो आपण प्रासंगिक ज्याला सोयीस्कर नमुना देखील म्हटलं जातं, हे आता बघा, जेव्हा आपण सॅम्पलिंग घेत असतो ना, तर सॅम्पलिंग घेण्याच्या दोन पद्धती आहे. एक म्हणजे संभाव्यता पद्धत आणि दुसरं म्हणजे असंभाव्यता किंवा गैरसंभाव्यता पद्धत. संभाव्यता पद्धतीमध्ये काय होतं, आपण आपल्या नमुन्याला निवडीची समान संधी देतो, म्हणजे नमुना निवडताना कुठल्याही प्रकारचं भेदभाव आपण करत नाही. ठीक आहे. सो इथे आपण बघतो ही झालं आपलं संभाव्यता पद्धत. पण गैरसंभाव्यता पद्धत म्हणजे काय, जिथे निवडीची समान संधी उपलब्ध नसतं, म्हणजे आपल्या ओळखीचं किंवा आपल्या सोयीनुसार आपण इथे काय घेत असतो, नमुना घेत असतो. त्यामुळे गैरसंभाव्यता नमुना पद्धत जिथे सहभागांची निवड त्यांच्या सहज उपलब्धतेनुसार किंवा संशोधकांचं किती जवळीक आहे नमुन्याशी त्यानुसार केलं जातं. हा जो पद्धत आहे ते जलद, स्वस्त आणि व्यवहारिक आहे, परंतु संपूर्ण प्रतिनिधित्व करणारा हा नमुना नसतो. समोरचा आपला प्रश्न आहे, शिक्षकांची भावनिक बुद्धिमत्ता आणि कार्यसमाधान यामधील संबंध हे डॅशचे उदाहरण आहे. सहसंबंध सहसंबंधात्मक संशोधन, बी सद्यस्थिती संशोधन, सी आहे परिणाम पश्चात संशोधन की फोर्थ कार्यकारण तुलनात्मक संशोधन. सो हे काय आहे? शिक्षकांचं भावनिक बुद्धिमत्ता आणि कार्यसमाधान हे सहसंबंध दर्शवणार, त्यामुळे ऑप्शन ए सोबत आपण जाऊया. हा अभ्यास दोन चलांमधील संबंध तपासत आहे, शिक्षकांची भावनिक बुद्धिमत्ता आणि नोकरी समाधान. सहसंबंधात्मक संशोधनाचा वापर चलांमध्ये फेरबदल न करता त्यांचा संबंध आहे की नाही आणि कोणत्या प्रमाणात आहे हे निर्धारित करतं. कारण जेव्हा आपण प्रायोगिक संशोधन पद्धती बघतो तिथे आपण व्हेरिएबल्स म्हणजे चलांमध्ये आपण हेरफेर करीत असतो, पण कोरिलेशनल मेथडमध्ये आपण हे करू शकत नाही. येथे प्रायोगिक नियंत्रण आणि कारण आणि परिणाम दावा नाही, ते पूर्णपणे सहवास मोजण्याबद्दल आहे. ठीक आहे, त्यामुळे व्हेरी करेक्ट आन्सर आपलं कोरिलेशनल मेथड आहे. या समोरचा प्रश्न आहे, एका संशोधकाने एका शाळेमध्ये 4 महिन्यांच्या कालावधीसाठी एक प्रायोगिक संशोधन केले. बरेच विद्यार्थी या प्रयोगातून सोडून गेले, त्यामुळे प्रायोगिक गटांची रचना बदलली. या संशोधनात आंतरिक सप्रमाणतेला डॅशमुळे धोका होतो. ए इतिहास, बी परिपक्वता, सी परीक्षण की फोर्थ मतरिता म्हणजे मॉर्टलिटी. ऑब्व्हियसली मॉर्टलिटीमुळे परिणाम होतो, कारण संशोधन पद्धतीत आपण बघतो मृत्यूदर, ज्याला ऑड्रेशन देखील म्हटलं जातं, म्हणजे अभ्यास पूर्ण होण्यापूर्वीचं सहभागींचं नुकसान. ठीक. समोरचा प्रश्न आहे, परिकल्पना परीक्षणक्षम होण्यासाठी चल हे कसं असावं? वेगळे असे असायला पाहिजे. बी संकल्पनात्मक व्याख्या केलेले असावे. सी आहे कार्यात्मक व्याख्या केलेले असावे की फोर शब्दकोशानुसार व्याख्या केलेले. ऑब्व्हियसली गोष्ट आहे कार्यात्मक व्याख्या केलेले आपलं परिकल्पना असायला हवी. एखादी गृहीतक चाचणी योग्य होण्यासाठी चल अशा प्रकारे सांगितले पाहिजे की त्यांचं मोजमाप किंवा निरीक्षण करता येईल. हे कार्यात्मक व्याख्येद्वारे केले जातं, ज्याला ऑपरेशनल व्याख्या देखील आपण म्हणतो, जे अभ्यासात चल कसे मोजले जाईल हे स्पष्ट करते. या समोरचा प्रश्न आहे, एका विशिष्ट वर्गातील काही विद्यार्थ्यांच्या कमी कार्यमानाचा अभ्यास करायचा आहे तर शिक्षक डॅश संशोधन हाती घेईल. ए डेव्हलपमेंटल म्हणजे विकासात्मक, बी मूलभूत म्हणजे बेसिक, सी कृती संशोधन म्हणजे ॲक्शन रिसर्च की फोर उपयोजित म्हणजे अप्लाइड रिसर्च. ऑब्व्हियसली ॲक्शन एका विशिष्ट वर्गातील विद्यार्थ्यांचं कमी काम आहे किंवा कमी अभ्यास आहे तर ऑब्व्हियसली आपल्याला काय करायचं आहे, ॲक्शन घ्यायचं आहे. कृती संशोधन आपण कधी करतो, जेव्हा तत्काल समस्या आपल्याला सोडवायचा आहे.
तत्काल समस्येच्या समाधानासाठी आपण कृती संशोधन करतो. जर एखाद्या शिक्षकाला त्याच्या वर्गातील काही विद्यार्थ्यांचं खराब कामगिरी का करीत आहे याचा तपास घ्यायचा आहे आणि त्यात सुधारणा करण्यासाठी पाऊल उचलायचे आहे, तर ऑब्व्हियसली ते ॲक्शन रिसर्च करेल. ठीक आहे. समोरचा प्रश्न आहे, मूल्यांकन आणि मूल्यमापन यापेक्षा डॅश या वैशिष्ट्यांबाबतची वर्णनात्मक संशोधन वेगळं असतं. ए परिकल्पना तयार करणे, बी परिकल्पना परीक्षण, सी सामान्यीकरणाचं विकसन, की 4 फेरफार न केलेल्या चलांमधील संबंधांचं विश्लेषण. ऑब्व्हियसली फेरफार न केलेल्या चलांमधील संबंधांचं विश्लेषण, कारण वर्णनात्मक संशोधनाचा उद्देश लोकसंख्येची किंवा घटनेची वैशिष्ट्य जशी ती अस्तित्वात आहे तसंच फेरमध्ये फेरफार न करता वर्णन करणे असा असतो. कारण वर्णनात्मक संशोधन पद्धतीमध्ये आपण वर्तमान परिस्थितींचं वर्णन करत असतो. सो वर्तमान परिस्थितीमध्ये फेरबदल व्हायला नको हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये बहुतेकदा नैसर्गिकरित्या घडणाऱ्या अपरिवर्तित चलांमधील संबंधांचं निरीक्षण सुद्धा आपण करीत असतो. समोरचा प्रश्न आहे, नमुन्यांचा आकार डॅशशी संबंधित नसतो. ए संशोधनातील अचूकतेचं प्रमाण, बी संशोधकांचं प्राधान्य, सी संशोधनासाठी लागणारा वेळ आणि चौथा आहे संशोधनासाठी होणारा खर्च. सो ऑब्व्हियसली याचं उत्तर आहे संशोधनाचं प्राधान्य. नमुन्याचा आकार हे बघा आवश्यकतेची अचूकता किंवा अचूकतेची डिग्री किंवा संशोधन करण्यासाठी उपलब्ध वेळ, बजेट, मर्यादा, ठीक आहे, हा तर संशोधकांच्या वैयक्तिक पसंतीनुसार ठरवलं जात नाही. त्याऐवजी ते सांख्यिकीय, व्यावहारिक आणि लॉजिस्टिक विचारांवरती आधारित असतं सॅम्पल साईज. चला समोरचा प्रश्न आहे, संशोधनांची विविध साधने, तंत्रे किंवा पद्धती यापैकी सगळ्यात जास्त स्वस्त कोणती पद्धत आहे? ए प्रश्नावली, बी मुलाखत, सी व्यक्ती अभ्यास की निरीक्षण. ऑब्व्हियसली प्रश्नावली हे काय आहे, स्वस्त आपल्याला दिसून येतं. प्रश्नावली हे सर्वात स्वस्त साधन आहे कारण ते मोठ्या प्रमाणात तयार केले जाऊ शकतात. एकाच वेळी अनेक प्रतिसाद करताना ते आपण डिस्ट्रीब्यूट सुद्धा करू शकतो आणि फीडबॅक मिळवू शकतो. नेक्स्ट, संशोधन समस्येची उपयुक्तता डॅश पारखली जात नाही. ज्ञाननिर्मितीमधील योगदानाने, बी समाजाला होणाऱ्या उपयोगाने, सी नवनिर्माणच्या मार्गाने होणाऱ्या योगदान की 4 संशोधन करण्यासाठी झालेला खर्च. ऑब्व्हियसली संशोधनात किती खर्च झालं याच्याशी संशोधन समस्या किती उपयोगी आहे हे आपण मेजर करू शकत नाही. ठीक आहे. सो अशा प्रकारे आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आपल्या परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण डिस्कशन केलेले आहे. सोबतच मित्रांनो, जर Kolhapur ची पेट परीक्षा आपण देत आहात आणि आतापर्यंत रिसर्चचा अभ्यास जरी तुम्ही सुरू केलेला नसेल तर ऑफिशियल नंबर्स मी तुम्हाला दिलेला आहे. 3 दिवसामध्ये कंप्लीट आपलं रिसर्च मेथडॉलॉजी जी आहे या 3 डे क्रॅश कोर्समध्ये आपलं कंप्लीट होणार आहे. सो अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चरला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत चला. Thank you so much.